दिवाळी सणातील सर्वांचा आवडतीचा फराळ म्हणजे शंकरपाळी. कणभरही मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून हाताने सहज मोडता येतील इतकी ठिसूळ, बिस्किटांप्रमाणे खुसखुशीत आणि कमीत कमी तेलकट अशी गव्हाच्या पिठाची गोड शंकरपाळी आजच्या रेसिपीमध्ये बघूया. संपूर्ण साहित्य मोजण्यासाठी एक वाटी सेट करून घ्यायची आहे. या वाटीने मी हलकासा दाब देऊन पाच वाटी इतकं गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे. पोळींसाठी आपण जे गव्हाचं पीठ वापरतो तेच मी येथे वापरलेलं आहे. गव्हाचं पीठ छान बारीक आहे म्हणून याला चाळून घ्यायची मुळीच गरज नाही. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव आणखीनच वाढते. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने एक गच्च भरून शीख भरून इतकी साखर मोजून घेतली आहे आणि त्याच वाटीने एक वाटी कोमट दूध घेतलं आहे. कोमट दुधामध्ये साखर विरघळून घ्यायची आहे. दूध वापरल्यामुळे या शंकरपाळींना छान अशी चव येते. यानंतर मोजून घेतलेलं जे आपण गव्हाचं पीठ आहे त्यामध्ये साजूक तूप घालूया. साजूक तूप घालताना ते हलकंसं वितळून घेतलं आहे. ज्या वाटीने आपण संपूर्ण साहित्य मोजलं आहे त्याच वाटीने तीन भाग म्हणजेच तीन पाव इतकं साजूक तूप घेतलं आहे. एका वाटीमध्ये साजूक तूप आपण घेऊन ते गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. येथे आपण साजूक तूप मुळीच गरम न करता हलकंसं वितळून घेतलेलं आहे. संपूर्ण कोरड्या पिठामध्ये साजूक तूप व्यवस्थित मिक्स करून झालं की या पद्धतीने छान मूठ अशी तयार होते. येथे आपण साजूक तूप वापरल्यामुळे ही शंकरपाळी छान बिस्किटांप्रमाणे ठिसूळ हाताने सहज मोडता येतील इतकी छान अशी तयार होतात. यानंतर आपण जे दूध आणि साखरचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं त्यामध्ये हे पीठ मळून घेऊया. येथे मला हे संपूर्ण मिश्रण पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. पुरींपेक्षा घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना खूपच मळून मळून न घेता कुठेही कोरडं पीठ राहणार नाही आणि एकसंध असं हे पीठ तयार होईल या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. मला येथे संपूर्ण पिठासाठी आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते संपूर्ण लागलेलं आहे. यानंतर हे पीठ आपण किमान पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवूया. पंधरा ते वीस मिनिटांनंतर पीठ बघू शकता हलकंसं सैल आणि मऊ असं झालेलं आहे. येथे आपण पुन्हा हा जो गोळा आहे तो एकजीव करून घेऊया. यामध्ये तुम्ही बघू शकता आज जे आहे पिठामध्ये छान बारीक बारीक अशा लेयर्स आहे. ह्या लेयर्स आपल्याला शंकरपाळी खुसखुशीत तयार होण्यासाठी मदत करतात. येथे आपण एक मध्यम आकाराचा गोळा घेऊन तो हलक्या हाताने लाटून घेऊया. शंकरपाळ्यांना खूप साऱ्या लेयर्स येण्यासाठी आणि ते खुसखुशीत तयार होण्यासाठी आपण ही प्रोसेस करणार आहे. सुरुवातीला आपण ह्या गोळ्याच्या हलक्या हाताने पोळी लाटून त्यांच्या तीन ते चार फोल्ड करून त्याचा पुन्हा आपण गोळा तयार करून घेऊया. म्हणजे गोळ्यामध्ये आतील बाजूस खूप साऱ्या बारीक बारीक अशा लेयर्स तयार होतील. हे शंकरपाळी आपण गव्हाच्या पिठाच्या तयार करत आहोत, म्हणून ही प्रोसेस करून छान खुसखुशीत आणि खूप साऱ्या लेयर्स तयार आपल्याला करता येतात, म्हणून ही प्रोसेस आवर्जून तयार करायची आहे. यामध्ये आपण तेलाचा वापर न करता साजूक तूप घालून पीठ मळून घेतलं आहे. साजूक तूप वापरल्यामुळे ही शंकरपाळी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी तयार होतात. शिवाय हाताने सहज मोडता येतील इतकी ही ठिसूळ तयार होतात. सुरुवातीला आपण पोळी लाटून त्याच्या चार ते पाच लेयर्स तयार करून या पद्धतीने पुन्हा एक गोळा करून मध्यम आकाराची अशी पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी लाटताना तुम्ही बघू शकता हलकेसे वरच्या बाजूला देखील लेयर्स दिसत दिसत आहे. याच्या ज्या कडा आहेत त्या साईडला करून घेऊया. मध्यम आकाराची आपण पोळी लाटून घेतलेली आहे. संपूर्ण कडा काढून झाल्या की हव्या त्या आकाराचे तुम्ही शंकरपाळ्यांचे काप येथे करून घेऊ शकतात. अगदीच जाड न ठेवता किंवा अगदीच बारीक पातळ पोळी न लाटता मध्यम आकाराची अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. या पद्धतीनेच संपूर्ण शंकरपाळी तयार करून घ्यायची आहे. येथे बघू शकता अगदी मध्यम आकाराची अशी ही शंकरपाळी तयार झालेली आहे. यांना तळण्यासाठी आपण तेल गरम करून घेऊया. कोमटपेक्षा थोडंसं गरम असं हे तेल गरम होऊ दे द्यायचं आहे. यानंतर कढईमध्ये मावतील इथपर्यंत ही शंकरपाळी तळून घेऊया. सुरुवातीला शंकरपाळी तळताना त्यांच्या त्यांना जास्त न हलवता हलक्या हाताने ती हलवून घ्यायची आहे. एकदा की शंकरपाळ्यांनी व्यवस्थित आकार धरला की तुम्ही त्यांना उलटून पालटून घ्यायचा आहे. येथे गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. तेलाचं तापमान खूपच जास्त असेल तर शंकरपाळी बाहेरून लाल होतील आणि आतील बाजूस कच्ची राहतील, आणि खूपच जर तेलाचं तापमान कमी असेल तर ती कडक होतील. म्हणून येथे तेलाचं तापमान कोमटपेक्षा थोडं गरम राहू द्या आणि शंकरपाळी तळताना ती जास्त न हलवता या पद्धतीने थोडी हलवायची आहे, म्हणजे त्यांचा भुगा होणार नाही. खूप सारे लेयर्स तयार होणारी ही शंकरपाळी या पद्धतीने तळून घ्यायची आहे. यांना आपण अजून एक मिनटं तळून या पद्धतीने या रंगापर्यंत येईपर्यंत तळून घेऊया. यापेक्षा जास्त लाल करायची नाही आहे, कारण की जेव्हाही आपण ही शंकरपाळी साईडला काढू तेव्हा तेलाचं जे तापमान आहे त्यामुळे ही शंकरपाळी गरम असतात आणि साईडला काढल्यानंतर सुद्धा यामध्ये जी तळण्याची प्रोसेस आहे ती चालू राहते. म्हणून या स्टेजला आपण ही शंकरपाळी काढून घ्यायची आहे. यापेक्षा जर लाल केली तर ती दिसताना जास्त डार्क लावून लाल होऊन जाते. खमंग खुसखुशीत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही शंकरपाळी आपल्याला तयार करून घेता येते.
याच पद्धतीने संपूर्ण शंकरपाळी मी तळून घेतलेली आहे. येथे आपण गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवून घेतली आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की काही गव्हाचे जे पीठ असतात त्यांना नंतर पाणी सुटतं आणि पीठ सैल होतं. या अंदाजाने तुम्ही तुमची शंकरपाळी हव्या त्या पद्धतीने पीठ मळून तयार करून घेऊ शकतात. हाताने सहज मोडता येतील इतकीही खुसखुशीत ठिसूळ बिस्किटांप्रमाणे चविष्ट गव्हाच्या पिठाची गोड शंकरपाळी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण बनवून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या दिवाळीमध्ये नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. गव्हाच्या पिठाची गोड शंकरपाळी तयार आहेत.